सर्व खाद्यप्रेमींना सप्रेम नमस्कार. चला तर बनवूया कोल्हापुरी भेळ. त्याच्यासाठी लागणारं साहित्य, हा कांदा कट करून घेतलाय, ही कोथिंबीर आहे आणि हे टोमॅटो कट करून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे चिंच आणि गुळाचं गोड आणि आंबट पाणी, हे फरसण आणि हे मुरमुरे, अशा प्रकारच्या साहित्यामधून, या सर्व साहित्यामधून आपण अगदी टेस्टी अशी भेळ बनवणार आहोत. चला तर मग प्रत्यक्ष भेळ बनवायला सुरुवात करूया. पातेल्यामध्ये हे मुरमुरे टाकून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला जाणारा आयटम म्हणजे कांदा. कांदा आणि हे मुरमुरे अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचे, तर एकजीव होईपर्यंत हलवून घ्यायचे. एकजीव म्हणजे काय, कांद्याची चव मुरमुऱ्याला लागली पाहिजे आणि मुरमुऱ्याची चव कांद्याला चिटकाली पाहिजे. अशा प्रकारे हे मिश्रण अगदी व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे. ही व्यवस्थित हलवल्याच्या नंतर याच्यामध्ये जाणार आहेत दोन नंबरला टोमॅटो. आता आपल्याला कांदा, मुरमुरे आणि टोमॅटो हे मिश्रण देखील अगदी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. या सर्वांचा एकजीव करायचा आहे. आणि आता हे टोमॅटो, टोमॅटोची चव देखील या कांद्याला आणि या मुरमुऱ्याला लागली पाहिजे. या तीनही जिन्साची चव एकमेकांना लागली पाहिजे, तरच हे कॉम्बिनेशन अगदी राईट होणार आहे. आणि हे जात आहे चिंच गुळाचं पाणी. हे देखील मिश्रण व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. सर्व हे पाणी सर्व या मुरमुऱ्याला लागलं पाहिजे, कांद्याला लागलं पाहिजे आणि टोमॅटोला पण लागलं पाहिजे. गोड आंबट पाणी अगदी व्यवस्थित चव या पाण्यामुळे देखील आपल्या या भेळीची येणार आहे. हे सर्व मिश्रण व्यवस्थित ढवळून घेतल्याच्या नंतर आता आपण टाकलेलं आहे हे फरसण आणि शेव, आणि ह्याला देखील आपल्याला एक नंबर असं काय करायचे, ढवळून घ्यायचं आहे. आणि या चॅनलवरती आपण नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तसेच या हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. अगदी व्यवस्थित आपलं हे मिश्रण ढवळायला चालू आहे. कांदा, टोमॅटो, फरसण, मुरमुरे या सर्वांचं अगदी एकजीव झालेला आहे आणि सर्वांची एकमेकात चव मिसळलेली आहे. त्याच्यानंतर जाणार आहे ही आपली कोथिंबीर. शेवटचा आपला हा आयटम आहे आणि त्याला देखील अगदी व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं आहे. शेवटचा आणि अत्यंत सेंटेड असा पदार्थ कोथिंबीर. कोथिंबीरीनं या भेळीला एक नंबर अशी चव येते आणि त्याच्यामुळं ही कोथिंबीर टाकल्याच्या नंतर व्यवस्थित असं हे मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. शेवटचा हात फिरवायला होता आपण, त्याच्यामुळं हे अगदी व्यवस्थित मिश्रण ढवळून घ्यायचं आहे. आणि सर्वांचा एकजीव झाल्याच्या नंतर बघा काय झक्कास भेळ लागते. आहा, तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. म्हणून अशा प्रकारची भेळ तुम्ही अवश्य करून पहा मित्रांनो. आणि तुम्हाला ती भेळ बनवल्याच्या नंतर कशी वाटली ते खाली कमेंट करून नक्कीच कळवा.
आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला तर ही भेळ आपण एका प्लेटमध्ये ओतून घेऊया. ही आहे भेळ आणि आता या प्लेटमध्ये ओतून घेऊन आपल्याला ती खाण्यासाठी रेडी आहे. तर मग मित्रांनो, कशी वाटली ही या कोल्हापुरी भेळीची रेसिपी ते खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटू पुन्हा पुढल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.